शिवसेना प्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी सर्व शिवसैनिकांना पूरग्रस्तांना मदतीसाठी पुढे येण्याचे आदेश दिले होते. या आदेशाचे पालन करत शिवसेना नेता सातारा जिल्हा पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्ह्यातील वाई विधानसभा मतदारसंघ, जावली विधानसभा मतदारसंघ आणि शिवसेना सातारा शहर यांच्या वतीने जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी एक लाख अकरा हजार रुपयांचा धनादेश आज सातारा जिल्हाधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी शिवसेनेकडून उचलण्यात आलेले हे महत्त्वाचे पाऊल आहे. हा धनादेश सुपूर्द करताना शिवसेनेचे अनेक पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने शिवसेना सहसंपर्क प्रमुख एकनाथ ओंबळे, सातारा उपजिल्हा प्रमुख विकास अण्णा शिंदे, तालुका प्रमुख समीर गोळे आणि शिवसेना शहर प्रमुख निलेश मोरे यांचा समावेश होता.
जी, कालच अ, राज्याचे अ, लाडके उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी अ, फार चांगला निर्णय घेतला की अ, दसरा मेळावा जो नेहमी जल्लोषात साजरा होतो तो या अ, जे आपल्या शेतकरी राजावरती संकट आलेलं आहे त्याच्यामुळे अ, संपूर्ण ग्रामीण भागातील जे पदाधिकारी होते त्यांना साहेबांनी आदेश दिलेत की पूरग्रस्तांच्या ठिकाणी जाऊन त्यांना मदत करा आणि त्यांना शक्य तेवढी मदत आपल्याकडून जी होईल ती करायची आहे, असे आदेश काल साहेबांनी दिले. आणि त्याचा अ, म-, एक सुरुवात म्हणून आज त्यांच्याच जिल्ह्यातून, साहेबांच्या सातारा जिल्ह्यातून अ, मी स्वतः सहसंपर्क प्रमुख म्हणून अ, एकनाथ उंबळे किंवा जे आमचे सातारा शहराचे शहर प्रमुख आहेत निलेशजी मोरे, तसेच वाई विधानसभेचे उपजिल्हा प्रमुख विकास अण्णा यांनी आम्ही तिघांनी रात्री फोनवरती चर्चा केली की साहेबांनी जो आदेश दिलेला आहे शेतकऱ्यांना मदतीचा त्याची आपण आपल्याकडून सुरुवात करूया. आणि तसा विषय आमचे दराडीचे पालकमंत्री सातारा जिल्ह्याचे आणि अ, आमचा खऱ्या अर्थानं आधारस्तंभ जिल्ह्यातील त्यांच्या कानावरती तो विषय आम्ही घातला की आम्ही तिघांनी मिळून आज एक लाख एक हजाराची मदत सी एम रिलीफ फंडासाठी जमा केली आणि ती आदरणीय पालकमंत्री साहेब, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही ती त्यांना सुपूर्द केली.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.